बाबा, आई, भाऊ मूवी मध्ये सगळीकडे झळकत होते. सो swanandiच फक्त मागे राहिली होती, आता तीही येणार आहे. सो त्यांना आता किती प्राऊड फील होते, काय सांगशील? आईच्या डोळ्यात बघितलं होतंस का जेव्हा तुझी फिल्म तुला जेव्हा अप्रोच झाली होती की तुला फिल्म करायची वगैरे, तिच्या डोळ्यात काय तुला दिसलं होतं?
नमस्कार मित्रांनो, बापाचं आणि मुलीचं प्रेम खरंच वेगळंच असतं. बाप तो बाप असतो मुलीसाठी. असाच एक हिरो laxmikant berde यांची मुलगी swanandi बापाच्या आठवणी सांगताना.
आता येणार आहे, पहिले तर तुला कसं वाटतं त्याबद्दल काय सांगशील?
एक दडपण आहे खरं तर, पण कॉन्फिडंटही आहे आणि खूप खुशही आहे आता गोष्टीचे, कारण स्वतःला पहिल्यांदी मोठ्या पडद्यावर आज बघितलं मी ट्रेलर लॉन्च दरम्यान आणि एक वेगळाच आनंद मिळाला. म्हणजे मी स्टेजवर परफॉर्म केलंय पण तेव्हा आपल्याला स्वतःला बघायला मिळत नाही, पण आज जेव्हा थिएटरमध्ये जेव्हा तुम्ही मोठ्या पडद्यावर स्वतःला बघता ते प्रत्येकाचं एक ड्रीम कम ट्रू असतं आणि आज ते माझं झालंय. सो मला भयंकर आनंद झाला त्या गोष्टी.
नक्कीच, कारण बाबा, आई, भाऊ मूवी मध्ये सगळीकडे झळकत होते. सो swanandiच फक्त मागे राहिली होती, आता तीही येणार आहे. सो त्यांना आता किती प्राऊड फील होते, काय सांगशील? आईच्या डोळ्यात बघितलं होतंस का जेव्हा तुझी फिल्म तुला जेव्हा अप्रोच झाली होती की तुला फिल्म करायची वगैरे, तिच्या डोळ्यात काय तुला दिसलं होतं?
मागे राहिली असं नाही म्हणणार मी, कारण मला कधी यायचं म्हणजे माझं स्वप्नच नव्हतं त्या इंडस्ट्रीमध्ये यायचं, पण माझ्या आईला असं वाटायचं की तू कर, तुझ्यात ते आहे, कारण काहीतरी एक वारसा मिळतोच आई वडिलांचा, त्यामुळे तिला वाटत होतं की तू करून बघ एकदा. तर मी केलं आणि मला ते भयंकर आवडलंही, कारण ते मला जमलं आणि मला ते कॉन्फिडन्स आला स्वतःमध्ये. त्यामुळे मला माहिती आहे की ती she is very proud of my work, कारण आम्ही नाटक एकत्र केलं आणि तिला माहिती आहे की माझ्यातले चांगले आणि वाईट गुणी तिलाच सगळ्या माहिती आहेत, बरोबर. आणि वडील तर I am pretty sure ते आज असते तर ते खूप खुश असते, त्याने मार्गदर्शनही भरपूर दिलं असतं मला वेगळ्या पद्धतीने. पण आता ते मी जे काही करत असेल किंवा मी जे स्वतः ज्या गोष्टी निर्णय घेते, I think ते खूप खुश असतील त्या गोष्टी.
नक्कीच, माझा ते पुढचा प्रश्न तोच होता की आज जर बाबा असले असते तर त्यांच्या डोळ्यात काय असलं असतं, कारण मुलीची पहिली फिल्म येते आणि मुलांच्या जवळ मुलगीच असते, कसं त्यांना प्राऊड फील झाला असतं?
खूप नक्कीच सवय, मी त्यांची लाडकीच होते लहानपणापासून. जसं अभिनय म्हणतो आईचा लाडका अभिनय, तसं मी बाबांची लाडकी होते आणि भरभरून प्रेम केलं असं त्याने आणि अजूनही करतात. आणि मला भाऊ, माझे काका एवढे सगळी जण आहेत की मला ते कधी पप्पांचं प्रेम कधी कमी पडू दिलं नाही माझ्या आईने. पण खरं त्यांची खूप आठवण येते आणि ते आता असते तर they would have been very, he would have been very proud of.
सगळे जवळचे असले तरी बाबा बाबा असतात. बाबा आज असते तर आज आपल्याला हे सांगितलं असतं किंवा आज त्यांना वाटलं असतं की माझी मुलगी चित्रपटात झळकते. सो असं तुला कधी म्हणजे हे होतं का की हा आता बाबांनी मला गर्वाने सांगितलं असतं की माझ्या मुलीची फिल्म येते वगैरे, किंवा त्यांच्या सगळ्या मित्रांना वगैरे सांगितलं असतं असं?
हो, मला नाही, मला ती गरज भासवते, नक्कीच भासवते. म्हणजे मी जेव्हा नाटकाच्या वेळेला जास्त मला त्यांची खूप आठवण यायची. मला असं वाटायचं की आता ते असते तर मला हे कदाचित एवढं जड गेलं नसतं किंवा कठीण गेलं नसतं, कारण कॉमेडी हा त्यांचा पेटंट होता आणि जेव्हा मी ते माझ्या नाटका थ्रू करत होते तेव्हा ते मला डिफिकल्ट म्हणता येणार नाही, पण ऑब्व्हियसली मला त्यांची खूप गरज वाटली तेव्हा की थोडंफार मार्गदर्शन त्यांचं मिळालं असतं, कारण इतकी वर्ष जेव्हा माणूस नाटक करतोय आणि तोच जेव्हा तुम्हाला सांगायला नसतो, तर दुनियेला शिकवलं पण आपल्याला जेव्हा शिकायची वेळ आली तेव्हा तो नव्हता. पण ठीक आहे, it's life destiny आणि होत असतं.
swanandi, तुला विचारायला आवडेल, जेव्हा तुला आता की तुला पहिला चित्रपट वगैरे करायचा आहे असं तुला जर ठरलं होतं, सो असं काही होतं का तुला अशाच टाईपच्या फिल्म करायच्या आहेत किंवा असं असं तुला टॉपिक हवंय ह्याच्यामधूनच तुला करायचं आहे, एंट्री करायची आहे वगैरे असं काही?
नाही, ऍक्च्युली असं काय नव्हतं. मला मी इमोशनल सीन्सही केले आहेत, मी कॉमेडी केलंय आणि सगळ्यात कठीण या जगात कॉमेडी असतं करणं आणि मला चॅलेंजेस घ्यायला आवडतात. सो मला असं मनात कधी नव्हतं की असंच असंच करायचंय, पण डेफिनेटली मला प्रत्येक आपण ऍक्टर्स आहोत, ऍक्टर्सने वर्सटाईल असलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीतनं मला जायला खूप आवडेल. प्रत्येक भूमिका जी जी मला येईल ती मी नक्कीच साकारायचा प्रयत्न करेन.
बरं, प्रियाताईने अनेक भूमिका गाजवल्या आहेत, तुला स्पेशली आवडलेली आईची एखादी भूमिका?
आईची मला ऍक्च्युली फुलस्त्री धमाल नावाची फिल्म आहे महेश कोठारेंची, त्याच्यामध्ये मम्मी फुल सुटली आहे, कॉमेडी करते, ती मला भयंकर आवडते. आणि जत्रामध्ये मम्मी खूप आवडते because ती ती दिसते आणि ती डोळ्यासमोर येते, त्यामुळे मला मम्मी म्हणजे माझ्यासाठी माझी आई कॉमेडी रोल्स मध्ये सगळ्यात बेस्ट असं मला वाटतं. तर जत्रा आणि फुलस्त्री धमाल.
बरं, आईसोबत मूवी करायला मिळाला तर ते मूवी म्हणजे कुठल्या टाईपचं असेल असं तुला वाटतं आणि कोणत्या भूमिकेमध्ये तुला तिच्याबरोबर काम करायला आवडेल?
I think मी नाटक तिच्यासोबत केलंच आहे, त्याच्यामध्ये ती माझी सासूच होती ऑलमोस्ट, पण मी माझ्या आईसोबत ऑलरेडी काम केलंय आणि मला तिच्यासोबत अजून पुढे काम करायला खूप आवडेल. कुठलीही भूमिका येऊ दे, आम्ही दोघी ॲज मच म्हणजे आमच्या कम्फर्ट झोन नुसार आम्ही एकमेकींसोबत कुठलाही रोल करू शकतो असं मला वाटतं. आणि येस, that is माझी फिल्म येते 1 मार्चला. आम्ही खूप मेहनत घेतली आहे आणि खूप वर्षांनंतर ती फिल्म येते. सो तुम्ही प्लीज जा, खूप भरभरून प्रेम द्या आणि मला नक्की कळवा तुम्हाला कशी वाटली.